नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. MPSC 2025ची जर का तुम्ही तयारी करत असाल आणि अभ्यासाची तुमची तयारी किती पूर्ण झाली हे जर का चेक करायचं असेल तर 28 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या पूर्वपरीक्षेच्या विषयाधारित परिपूर्ण तयारीसाठी महाराष्ट्राची सर्वोत्कृष्ट टेस्ट सिरीज VJS eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मकडून आम्ही लॉन्च करतोय. MPSC Prelims Pulse 2025 असे या टेस्ट सिरीजचं नाव आहे. राज्यसेवा, अभियांत्रिकी सेवा, कृषी सेवा, वनसेवा या चार पूर्वपरीक्षेसाठी महाराष्ट्राची सर्वोत्कृष्ट टेस्ट सिरीज 8 जून 2025पासून ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. जी लोकं पुण्यात अभ्यास करतायत तर त्यांच्यासाठी ही टेस्ट सिरीज ऑफलाईन स्वरूपात उपलब्ध असेल. ज्यांना ऑनलाईन घ्यायचे ते ऑनलाईनसुद्धा घेऊ शकतात. जे महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातून किंवा घरून अभ्यास करतायत तर त्यांच्यासाठी ही टेस्ट सिरीज ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध आहे. तर ही टेस्ट सिरीज जर का तुम्हाला घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तो इथं स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला देतो. 9665274459 या नंबरवर तुम्हाला कॉल करू शकता किंवा VJSeStudy जेवढ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे त्याच्यामध्ये यूट्यूब, इंस्टाग्राम, टेलिग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअप या पाचही सोशल मीडियावरती या टेस्टच्या तुम्हाला अपडेट्स मिळतील. याशिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही टेस्ट सिरीज आपण आयोगाच्या धर्तीवरती म्हणजे 28 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या पूर्वपरीक्षेची रंगीत तालीम या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. याच्यामध्ये एकूण 15 टेस्ट असणार आहेत. त्याच्यामध्ये 6 विषयानुसार टेस्ट आहेत, 5 GSच्या फुल लेंथ टेस्ट आहेत आणि 4 CSAT की जो क्वालिफाय स्वरूपाचा पेपर आहे. तर अशा 15 टेस्टचं आयोजन जे आहे तर आपण 8 जून 2015पासून करणार आहे. ही टेस्ट सिरीज ऑफलाईन आणि online engineering service, agriculture, forest आणि राज्यसेवा या 4 सेवांसाठीच्या पूर्वपरीक्षेसाठीची रंगीत तालीम 8 जून 2025पासून सुरू होते. या टेस्टचं वेळापत्रक जे आहे तर मी तुम्हाला आत्ता दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर ही जी टेस्ट सिरीज आहे आपली 8 जूनपासून पुढच्या 15 दिवस म्हणजे प्रत्येक रविवारी एक टेस्ट सिरीज असणार आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा, त्याच्यामध्ये राज्यसेवा, अभियांत्रिकी सेवा म्हणजे इंजिनिअरिंग, वनसेवा म्हणजे फॉरेस्ट, कृषी सेवा म्हणजे ॲग्रिकल्चर. तर या 4 सेवांसाठीची एकंदरीत ही एक सर्वोत्कृष्ट टेस्ट सिरीज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतोय. VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दर्जेदार अभ्यास साहित्य तुमच्यापर्यंत आपण पोहोचवतोयच. त्याच अभ्यास साहित्याला न्याय मिळवून देण्यासाठी आणि तुमचा अभ्यास पूर्वपरीक्षेचा किती झाला आहे हे चेक करण्यासाठी MPSC 2025च्या पूर्वपरीक्षेसाठी ही एक दर्जेदार टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे. त्याच्यामध्ये जर का तुम्ही 6 पेपर पाहिले तर ते 6 पेपर पहिले विषयानुसार असणार आहेत.
त्याच्यामध्ये राज्यव्यवस्था, अर्थव्यवस्था, इतिहास, भूगोल, सामान्य विज्ञान, पर्यावरण आणि चालू घडामोडी हे 6 पेपर जे आहेत तर ते प्रत्येक विषयानुसार आहेत. 8 जूनला पहिला पेपर असेल. जसं आयोग पेपर घेतं MPSC तर त्याच पद्धतीनं त्याच धर्तीवरती आधारित या टेस्ट सिरीजचे पेपर आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे. पहिला पेपर 8 जून, नंतर 15 जून, 22 जून, 29 जून, 6 जुलै आणि 13 जुलै. तर असे 6 दिवस 6 रविवार सकाळी 10 ते 12 ऑफलाईन स्वरूपात आणि ऑनलाईन स्वरूपात सुद्धा 10 ते 12 यावेळी तुम्हाला टेस्ट सिरीज तुमच्या टेलिग्रामवरती किंवा तुमच्या व्हॉट्सअपवरती उपलब्ध करून दिली जाईल. ती तुम्ही सोडवायची आणि जसा आयोग रिझल्ट लावतं तसाच रिझल्ट आपण लावण्याचा प्रयत्न करणार आहे. जशी आयोगाची OMR sheet असते तर तशीच OMR sheet आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. हे झाले पहिले 6 विषयानुसार. त्याच्यानंतरचं शेड्यूल आहे तर ते तुम्हाला स्क्रीनवरती दिसतं. त्याच्यानंतरचं शेड्यूल एक सामान्य अध्ययनाचा एक व्यवस्थित एक पेपर होईल 20 जुलैला. त्याच्यानंतर 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15 हे जे पेपर आहेत तर सकाळी तुमचा GSचा पेपर होईल 10 ते 12 आणि दुपारी तुमचा 3 ते 5 CSATचा पेपर होईल. म्हणजे जसे आयोगाचा पेपर होतो एका दिवशी 2 पेपर, तर तसं आपण पेपरचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे ॲक्च्युअल आयोगाचा अनुभव एक्सपिरियन्स तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न आम्ही आमच्याकडून 1000% देण्याचा प्रयत्न करतोय. तर तुमचा अभ्यास किती झाला हे चेक करण्यासाठी तुम्ही तुमच्याकडून कमीत कमी 100% तर देण्याचा प्रयत्न करा आणि या टेस्ट सिरीजमध्ये डोळे झाकून सहभागी व्हा. आपल्या टेस्ट सिरीजची क्वालिटी काय आहे हे जर का तुम्हाला चेक करायचं असेल तर जरा यूट्यूब चॅनल चेक करा. यूट्यूब चॅनलवरती ज्या क्वालिटीने तुम्हाला शिकवलं जातं, ज्या क्वालिटीची फ्री लेक्चर सिरीज दिली जातात तर तीच क्वालिटी तुम्हाला या टेस्ट सिरीजमध्ये पाहायला मिळणार आहे. आता या टेस्ट सिरीजची काही वैशिष्ट्य आहेत, ती सगळ्यात महत्त्वाची आहेत. याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी जर का तुम्ही ऑफलाईन ॲडमिशन घेतलं तर 1200 रुपये फी आहे आणि जर का तुम्ही ऑनलाईन ॲडमिशन घेतलं तर 800 रुपये फी आहे. ही ऑफर फक्त पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी आहे. जेव्हा 100 विद्यार्थी पूर्ण होतील तर ही फी जी आहे तर ती आम्ही वाढवण्याचा प्रयत्न करतोय. लक्षात ठेवा, 15 टेस्टसाठी महाराष्ट्रातली ही सर्वात कमी फी आहे, हे माझं प्रॉमिस आहे आणि हे आम्ही कमीच फी ठेवण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये 6 विषयानुसार टेस्ट असतील, संपूर्ण अभ्यासक्रमावर GSच्या 5 टेस्ट असतील आणि CSATच्या 4 टेस्ट, असे एकूण 15 टेस्ट आहेत. आयोगाच्या पेपरचा प्रत्यक्ष अनुभव देणारी महाराष्ट्राची ही एकमेव टेस्ट सिरीज आहे. टेस्ट सिरीजचे विश्लेषण जे आहे तर तुम्हाला VJSeStudyच्या म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ते उपलब्ध करून दिलं जाईल. म्हणजे टेस्ट झाली की लगेच तुम्हाला विश्लेषणसुद्धा मिळेल. प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तरासह परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषणसुद्धा आपल्या VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुमचं ॲडमिशन जे आहे तर ते कन्फर्म करा. जर का तुम्हाला या टेस्ट सिरीजसाठी ॲडमिशन्स घ्यायचं असेल तर हा तुम्हाला नंबर दिसतोय 9665274459 या नंबरवरती तुम्ही कॉल मेसेज करा आणि तुमचं ॲडमिशन जे आहे तर ते कन्फर्म करा. कारण पहिल्या 100 विद्यार्थ्यांसाठी आपण ही ऑफर देतोय आणि लिमिटेडच आहेत. 100 विद्यार्थी झाल्यानंतर फी आम्ही वाढवणार आहे हे लक्षात ठेवा, कारण जास्त ताण किंवा स्ट्रेस घेण्यापेक्षा 100 विद्यार्थ्यात काम करणं कधीही चांगलं, बरोबर. आणि कुठल्याही पेपर फ्री ऑफ कॉस्ट आम्ही देणार नाही हे लक्षात ठेवा, कारण ते इतर लोकांनी सवय लावली, पहिला पेपर फ्री ते लोक देतात आणि मग काही येत नाहीत पेपरला. थोडंसं क्वालिटी तुम्ही बघा, जी लेक्चर्स आपण यूट्यूबवरती अपलोड करतोय तर त्याच प्रकारची टेस्ट सिरीजसुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळं डोळे झाकून या टेस्ट सिरीजवरती विश्वास ठेवा आणि या टेस्ट सिरीजला तुम्ही या 15 टेस्टच्या माध्यमातून तुमचा अभ्यास किती झाला आहे हे तुम्ही चेक करू शकता. टेस्ट सिरीजबद्दल अजून काही माहिती हवी असेल तर याच्यावरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करा, व्हॉट्सअप करा, टेलिग्राम किंवा डिरेक्टली कॉल केला तरीसुद्धा चालेल. जे VJSeStudyचे जे बाकीचे प्लॅटफॉर्म आहेत त्याच्यामध्ये यूट्यूब आहे, टेलिग्राम आहे, व्हॉट्सअपचा चॅनल आहे, याशिवाय इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे. या प्लॅटफॉर्मवरती सुद्धा तुम्हाला काही अपडेट्स मिळून जातील, तिथून सुद्धा तुम्ही त्या अपडेट्स घेऊ शकता. बाकीच्या काही तुमच्या क्वेरीज असतील तर इथं तुम्ही कॉल करा. जी लोकं MPSC 2025चा अभ्यास करतायत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ न विसरता पोहोचवा, त्यांनासुद्धा या टेस्ट सिरीजमध्ये सहभागी व्हायला सांगा. तुम्ही झाला असाल तर तुमच्या आसपासचे लोक, भाऊ बहीण, मित्र मैत्रिणी, ग्रुपमधले लोक असतील तर त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ न विसरता पोहोचवा. बाकीच्या डाऊट क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर इथं कॉल करा. प्रवेश घ्यायचा असेल तरी सुद्धा इथं कॉल करा. अदरवाईज कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत कमीत कमी पैशातली ही टेस्ट सिरीज न विसरता पोहोचवा आणि त्यांना या टेस्ट सिरीजमध्ये सहभागी व्हायला सांगा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.